तृतीयपंथी राशीचा खून लग्नासाठी नाही तर पैशासाठी केला आहे. महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. माण तालुक्यातील मोटेवाडी येथील राशी उर्फ राहुल घुटुकडे या तृतीयपंथीयाचा खून समाधान चव्हाण याने लग्नासाठी तगादा लावला म्हणून नाही तर पैशांच्या हव्यासापोटी करण्यात आला आहे आणि त्याचे प्लॅनिंग 2 महिन्यापासून करण्यात आले होते, अशी माहिती महाराष्ट्र किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब यांनी म्हसवड येथील पत्रकार परिषदेत दिली.
मोबाईल, त्यानंतर तिने समाधानला घेऊन दिलेली गाडी, हे सगळं आयोग बिराजदार यांनी जमा केलेलं आहे आणि ते लवकरच राशीच्या उर्फ राहुलच्या घरच्यांनाही ते कोर्टाच्या थ्रू दिलं जाईल आणि यातून राशीला न्याय मिळून ज्या अफवा आहे त्याला विराम लागेल आणि समाधानने फक्त पैशासाठी राशीचा खून केला हे सर्व जनतेपर्यंत पोहोचेल. आणि किन्नर समुदायामध्ये याच गोष्टीचा रोष होता की मृत्यूनंतरही किन्नरांना जिवंतपणी तर त्रास होतोच, पण मृत्यूनंतरही किन्नरांना अशा पद्धतीने बदनामी सहन करावी लागते.
यावेळी किन्नर यशोदय सामाजिक संघटनेच्या अध्यक्ष सुमेधा लिमन, अर्पणा नवी मुंबईकर, राशीचे वडील अजिनाथ घुटुकडे, वरकुटे म्हसवडचे सरपंच मारुती मोठे उपस्थित होते. म्हसवड येथे दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी मयत राशी उर्फ राहुल घुटुकडे या तृतीयपंथीयाची निर्घृण हत्या झाली होती. सदर मयत राशी ही आरोपी समाधान चव्हाण याला लग्नाचा तगादा लावत होती, त्यामुळे रागाच्या भरात हे कृत्य झाल्याचे आरोपी समाधान चव्हाण याने पोलिसांना सांगितले होते. त्याप्रमाणे यूट्यूब चॅनेल, सोशल मीडियावर, प्रिंट मीडियावर बातम्या लागल्याने तृतीयपंथी समाजात नाराजगी व्यक्त होत होती. त्यामुळे राशी उर्फ राहुल घुटुकडेची सर्वत्र बदनामी झाली आहे. खरं तर राशी उर्फ राहुल घुटुकडे याने समाधान चव्हाण याच्यासोबत 4 वर्षापूर्वी पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात लग्न केले होते. परंतु राशीचा खून लग्नाचा तगादा लावला म्हणून नाही तर पैशासाठी केला आहे. ही घटनेची खरी माहिती काय आहे व सत्यता काय आहे या सर्व घटनेची संपूर्ण माहिती महाराष्ट्र किन्नर आखाडा किन्नर यशोदय सामाजिक संस्थेने पुराव्यासकट पत्रकारांना पत्रकार परिषदेत दिली. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.